सध्या तुम्ही जर बघताय त्या तालुक्याला वाली कुणीच नाही. अतिशय भ्रष्टाचारी, सगळ्या तालुक्यांनी तक्रारी करून पाठवलेला पी I या ठिकाणी आलेला आहे. निष्क्रिय माणूस आहे. ज्या लोकांना जर केस द्यायला गेले तर केस देणाऱ्या लोकांकडून तो पैसे घेतो, ज्याच्यावर केस झाली त्याच्याकडनं पैसे घेतो आणि पुन्हा दोघांची सांगड घालायसाठी सुद्धा पैसे घेतो. असा तो माणूस आहे. शंभूराजे जगताप यांच्यावर गुन्हा दाखल करत असताना त्यांनी काय बलात्कार केले नाही, भ्रष्टाचार केला नाही, चोऱ्या केल्या नाही किंवा काय केलं नाही. फक्त ह्या नासाला, ह्या पी आयला शेण खायला प्रतिबंध केला म्हणून त्यांचा शासकीय ह्याचा गुन्हा दाखल केला. असं काय, आणि जरी असा केला तरी आम्ही त्याला भेट नाही. अहो तुम्हाला सांगतो, देश चालवत आहे शहासाहेब मोदी साहेब यांच्यावर सुद्धा त्या गोदराचा पार हातपारीपर्यंत गुन्हे होते. तसं काय गुन्हा हा दाखल केलाय म्हणजे हा माणूस लय धुतल्या तांदळासारखा आहे, हा लय हे करतो. अनेक तुम्हाला सांगतो ह्याच्या भानगडीत तो सांगतो ह्या तालुक्यामध्ये दोन नंबरच्या धंदेवाल्याकडनं भ्रष्टाचार करणं, तुम्हाला सांगतो कित्येक लोकांना आता हा वाळू हुडकायला जातो, बरेचसे दरोडे पडले, चोऱ्या झाल्या, माऱ्या झाल्या, एका तरी गुन्ह्याचा तपास लागला. आज माझ्या शेजारीच माझ्या बांधालाच बांध असलेले शिंदे, पाटील शिंदे बोरगावचे, त्यांनी घर बांधले. आता कच आणि खडीमध्ये घर बांधल्या गेलं पण गिलावा होत नाही कचमध्ये, म्हणून त्यांनी ठिक्यामध्ये खताची जी ठिके आहेत ते पाच ठिक्यामध्ये तुम्हाला सांगतो वाळू भरली आणि ती वाळू ट्रॉलीत भरली नाही, करमाळ्याला भरली नाही, नदीमध्ये ती वाळू भरली. गावामध्ये विरोधाला विरोध असतो, कोणतरी फोन करून सांगितलं, दोन पोलीस गेली, त्याला दमदाटी दिली, मारहाण केली, तो नदीतच होता. आणि तुम्हाला सांगतो त्याच्याकडनं सव्वा लाख रुपये घेतले आणि घेतल्यानंतर तुम्हाला सांगतो शंभू त्या ठिकाणी गेला आणि त्यांना जाब विचारानंतर त्यांनी चिलारामध्ये ते पैसे फेकून दिले. त्याचं व्हिडिओ कॅसेट आहे सगळ्या सगळं. मुळामध्ये पोलीस खात्याला रिव्हन्यूच्या कामकाजात अडथळा करायचा संबंध नाही. आणि हा पी एस I गाढव आहे, हा म्हणतो की मी तीनशे त्रेपन्न दाखल केली, हा हा सरकारी गुन्हा दाखल होत नाही, ते कोर्टात गेल्यावर बघू आपण आणि आम्ही दाखवतो आता काय आहे मुळात. आणि गमतीशीर गोष्ट म्हणजे तो बाकीचे दरोडे ह्याच्यापेक्षा असल्या गोष्टीवर त्याचं जास्त लक्ष आहे कमाईवर. आणि त्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, त्याचा फोटोशूट झाली, तिथं तलाठी नव्हता, कुणी नव्हता. तलाट्याला फोन केला, तलाट्याला बोलून घेतलं. मला वाटतं बोराडे म्हणून तलाठी आले, त्यांनी पाच त्या कट्ट्याचा पंचनामा केला, त्याचं पूर्ण व्हिडिओ शूटिंग झालं. तो शेतकरी होता. अशीच घटना बाळेवाडीत एकदा घडली होती आणि तिथं सुद्धा तुम्हाला सांगतो, तीन पोलीस रात्री जाऊन सव्वा लाख रुपये त्या शेतकऱ्याकडून घेतले. का तर त्यांनी संडास बांधायसाठी वाळू चालवली नदीच्या पात्रात. मग ज्यावेळेस त्याच्याकडनं सव्वा लाख घेतल्यानंतर अख्खं गाव, अख्खं बाळेवाडी गाव माझ्याकडे आलं. मग मी हे केलं, पोलीस स्टेशनला गेलं, त्याचं दहावं जणांना लिहा पी एस आयचं, यांनी त्या पोलिसांना पैसे द्यायला लावले, माफी मागायला लावली. म्हणजे अशा पद्धतीने, कारण ह्या तालुक्यामध्ये आता थोडस मला लक्ष घालावं लागलं, लोकांवरती अन्याय व्हायला लागले, सर्वसामान्याला अधिकारी लुटायला लागले, भ्रष्टाचार करायला लागले. करमाळा तालुका अधिकाऱ्यांसाठी पुरा नाही. काय लोकांना भीती घालायची, गुन्ह्याचं खोटं आमिष दाखवायचं. हे बोसडीचे जर बीड फील्डला ठेवले ना तर हे घरातनं बाहेर सुद्धा येत नाही, चड्डीत संडास करते बीड सारख्या ठिकाणी. पण इथली जनता गरीब आहे, सुशिक आहे, जास्त भानगडीत पडत नाही. ह्या गोष्टीचा ह्या लोकांच्या खिशे भरायला तुम्हाला सांगतो हे त्याचा फायदा घेत आहे. पण इथं पुढं चालून देणार नाही. अनेक ठिकाणी तुम्हाला सांगतो दारूचे धंदे, बऱ्याच गोष्टी धंदे. हा पी एस आय जातीवाचक आहे. मधल्या काळामध्ये आमचे कित्येक कुरेशी समाजाची लोकांचे जनावर त्या ठिकाणी त्यांनी आणली, त्यांच्याकडे पावते आहेत काय की त्यांनी जनावर खरेदी केली. मी शेतकरी, तुम्ही इथं बसले सगळे शेतकरी आहात. एखादी वांज गाय असेल, मोडलेली गाय असेल किंवा बैल असेल बिनकामी थकलेला, त्याला आपण सांभाळतो का रे आबा? आजच्या काळात कोणी सांभाळत नाही, तो जास्त खर्च आहे. मग त्याला गिरायक कोण? तर हे खाटी ही लोक आहे आणि त्याच्यावर त्यांची उपजीविका चालू. आज शेतकऱ्याला ती परवडत नाही. पण गो हत्या, आमका हत्या ह्या जर तुम्ही म्हणून संघटना किंवा त्यांच्या दबावाखाली तुम्ही हे जर व्यवसाय बंद करत असाल तर मग पोलीस स्टेशननी शासनाने ती जनावरं घ्यावं ना आमची. आम्ही जी जनावरं निकामी आहेत, या जनावरं आमच्या उपयोगीचे नाही, त्याला सांभाळण्यासाठी आमच्याकडे मनुष्यबळ नाही, ती जनावरं शासनाने घ्यावी आणि त्यांच्या गोहत्येचा बाकीच्या गोष्टीचा पुळका तिथं सिद्ध करावा. काय की ह्याला वैरण घालतोय, ह्याला पाणी घालतोय, आम्ही हे करतोय, हे फक्त फेमस व्हायचे मोकार तुम्हाला सांगतो बाजारी खेळ चालू काय. आणि त्यातला हा पी एस आय हा तुम्हाला सांगतो सारखा ह्याच गोष्टीवर लक्ष ठेवून असतो.
आणि भ्रष्टाचारी माणूस आहे. त्याला तीन वर्ष आता मला वाटतं जवळपास पूर्ण होत आलेली. आम्ही शासनाकडे याच्याकडे आता प्रयत्न करू, नाही झालं तर आंदोलन आणि हे करता येईल. ह्या पूर्वी मी भरपूर केले, त्याचा अनुभव मी ह्याला सुद्धा दिला.
या आंदोलनामध्ये भाऊ
भाऊ, ह्याच्या आधी याच्या आधी सुद्धा शंभूराजे जगताप यांचं करमाळा पोलीस स्टेशन अं, इथे म्हणजे काही चोरीच्या प्रकरणातले अं, संदर्भात पोलिसांशी वादावादी असेल किंवा अं, इतर काही लोकांच्या संदर्भात न्यायासाठीची वादावादी झाली असेल, त्याचं कुठेतरी पूर्व वैमनस्य काही.
शंभर टक्के ना. ज्या वेळेस तुम्हाला ह्या माणसाला न्याय दिला पाहिजे, ह्याच्यावर अन्याय झालाय काय, आणि तो जर तुम्ही सोडवत नस- नसाल, ही तुमची जबाबदारी त्यांना न्याय द्यायची, त्या जबाबदारीची आठवण जर त्यांनी करून दिली तर त्याला जर ते शत्रू समजत असतील तर ह्या गोष्टीचा विचार तालुक्यातल्या जनतेने करायचा आहे. आणि भविष्यात तुम्हाला सांगतो, ह्यांना हटवण्यासाठी आम्हाला एकत्र यायचं.
हे आंदोलन भाऊ आता स्वतः तुमच्या नेतृत्वाखाली होणार आहे का? आंदोलन जे करणार आहात तुम्ही इशारा.
हो, मी उतरल ना स्वतः, मी उतरल आणि दाखवून देऊ. हे असे दिनदळ गुंडळीचे हे हा एपीआय म्हणजे काय अं, देशाचा नेता नाहीये, हा जनतेचा नोकर आहे. ह्यांनी ह्याच्या लायकीने राहिलं पाहिजे, ह्याच्या कामावर ह्यांनी लक्ष दिलं पाहिजे. त्याचं कर्तव्य काय त्या नालायकाला जर समजत नसेल तर ते आम्ही त्याला समजून सांगू.